गेल्या दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. सातपूरच्या बरदान फाटा परिसरात हिट अँड रनच्या घटनेत मंगळवारी महिलेचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच काही तासातच पपया नर्सरीजवळ पेट्रोल पंपावर कंटेनरने दिलेल्या धडकेत सरफउद्दीन अन्सारी वय तेवीस या युवकाचा मृत्यू झालेला आहे. हा युवक रात्री नऊ वाजता पंपालगत असलेल्या पंक्चर दुकानाबाहेर उभा होता. यावेळी पंपावरून डिझेल भरून आलेल्या कंटेनरच्या धडकेमध्ये हा युवक मागील चाकाखाली सापडून गंभीर जखमी झाला व मृत्यू पावला. त्याला नागरिकांनी जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. घटनेनंतर कंटेनर चालक फरार झाला आहे. सातपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गाडी नंबर डी डी झिरो तीन जे जे नव्याण्णव त्र्याऐंशी असा कंटेनरचा नंबर आहे. या घटनेने अन्सारी कुटुंबामध्ये दुःख व्यक्त करण्यात येत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्र.